नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला अतिशय म्हणजे इतकी महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे की त्या माहितीतून तुम्हाला खरंच आयुष्य पूर्ण तुमचं बदलून जाणार आहे. आपण जर म्हणजे खूप म्हणजे दत्तपुराणातील म्हणा, शिवपुराणातील म्हणा, अशा कथा ऐकतो, पण त्या कथेतून आपण काय घेतो आणि आपल्या आयुष्यात काय बदल करतो हे आज या आपण व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तुम्हाला माहिती आहे का, विष्णुदत्त नावाचा एक ब्राह्मण आचारधर्माचे अत्यंत काटेकोर पालन करून भारगेसह राहत होता. त्यांच्या घरासमोर एक अश्वत्थ म्हणजेच पिंपळ होता आणि रोज माध्यानकाळी वैश्वदेव केल्यानंतर त्या अश्वत्थाच्या मुळाशी भूतबळी ठेवायची विष्णुदत्ताची पद्धत होती. त्या झाडावर एक ब्रह्मराक्षस होता आणि विष्णुदत्ताने ठेवलेला भूतबळी भक्षण करून तो संतुष्ट होत असे. एके दिवशी विष्णुदत्त ब्राह्मण भूतबळी ठेवण्यासाठी आलेला असताना तो ब्रह्मराक्षस तिथे प्रकट झाला. त्याचे विक्राळ रूप पाहून विष्णुदत्ताने दत्त महाराजांचा धावा करण्यास सुरुवात केली. विष्णुदत्त भ्याला आहे असे जाणून ब्रह्मराक्षस म्हणाला, भिवू नकोस, रोज तू ठेवीत असलेले बळी अन्न खाऊन मी संतुष्ट झालो आहे. जेव्हा जे मनात अन्न असेल ते मागावे. विष्णुदत्त मनात विचार करू लागला, हा वर देण्यास सिद्ध झाला आहे खरा, पण काय मागावे? घरदार की संपत्ती, अजून मुलबाळ नाही म्हणजे संतती की अन्य काही. मनात बराच विचार करून काही नक्की न झाल्याने आत जाऊन पत्नीला सर्व वृत्त कथन केले आणि म्हणाला, काय मागावे? ती अतिशय हुशार होती. प्रणाली प्राणे आणि म्हणाली, प्राणेश्वरा, मागू नका नश्वरा, <clears throat> Shri दत्ताची भेटी करा, ऐशावरा मागावे. एकदा का दत्तात्रेयांची भेट झाली की सर्व संपदा आपोआप मागे येतील, हेच योग्य आहे असे ठरवून विष्णुदत्त बाहेर येऊन म्हणाला की मला काही द्यावयाची इच्छा असेल तर दत्तभेट घडून द्यावी. यावर तो ब्रह्मराक्षस म्हणाला की वास्तविक त्याचे नाव सुद्धा आमचा तर्का पुढवते, पण मी कबूल केले आहे तेव्हा भेट घडून देईन. एकदा एक मद्याच्या दुकानात एक अत्यंत गलिच्छ असा मनुष्य आलेला पाहून तो ब्रह्मराक्षस विष्णुदत्ताला हाक मारून म्हणाला, ब्राह्मण, तुझे दैवत त्या मद्याच्या दुकानात आहे, तेव्हा त्वरा करवेस. विष्णुदत्त ब्राह्मण घाईघाईने तिथे गेला खरा, पण त्या मनुष्याला पाहून त्याच्या मनात संशय उत्पन्न झाला. हे दुर्गंधी येणारे आणि मलिन अवस्थेतील दत्तात्रय कसे असतील?
आधीच जातीचा भूत, त्यास काय ठावा दत्त लोक हसतील निश्चिंत. पाय धरिता मद्यप्याचे असा विचार मनात येताच तो मनुष्य गुप्त झाला. तो गुप्त होताच मात्र विष्णुगुप्ताला पश्चाताप झाला. आता घरी जाताच पत्नी काय म्हणेल हा विचार करीत करीत तो घरी आला. परत घरी येताच त्या ब्रह्मराक्षसाने विष्णुदत्ताची चांगली हजेरी घेतली आणि म्हणाला, माझ्यावर विश्वास ठेव. काही दिवसांनी एकदा स्मशानात दत्त महाराज कावळ्या कुत्र्यांबरोबर खेळत होते. ते जाणून त्या ब्रह्मराक्षसाने विष्णुदत्ताला हाक मारली आणि म्हणाला, शीघ्र जाऊन पाय धरावेत. यावेळी विष्णुदत्त ब्राह्मण स्मशानात पोहोचताच दत्त महाराजांनी त्याच्यावर मोठी हाडे फेकून मारण्यास सुरुवात केली. त्या माराच्या भयाने विष्णुदत्त पळाला आणि घरी आला. ब्रह्मराक्षस घरी विष्णुदत्त येताच त्याला म्हणाला, या देहाला भुलून तू पळ काढलास. अरे ह्या नाशिवंत देहाची काय म्हणून ममता घ्यावीस? आता यापुढे शेवटचा प्रयत्न मी करेन, अन्यथा तुझ्या नशिबी दत्त दर्शन नाही असे समजावे. पुन्हा एकदा स्मशानात दत्त महाराज आलेले पाहून ब्रह्मराक्षस विष्णुदत्ताला हाक मारून म्हणाला, विप्रा, यावेळी मात्र धीर धरून त्या परमात्म्याचे पाय धरावेत आणि जर त्यांनी काय हवे आहे असे विचारल्यास दर्श श्राद्धाला आपण ब्राह्मण म्हणून यावे असे आमंत्रण द्यावे. विष्णुदत्त स्मशानात जाऊन पोहोचतो. पाहतो ते खरोखर तसाच एक मनुष्य बसून काही खाद्य कावळ्या कुत्र्यांना वाटून देत होता. त्वरेने विष्णुदत्ताने धाव घेतली आणि प्रतिकारवा मारला, न जुमानता पाय धरले. तो मनुष्य म्हणाला, अरे माझे पाय का धरतोस? मी धर्माधर्म विवर्जित आहे. विष्णुदत्त हसून म्हणाला, तू परमात्मा आहेस, तुला कसला धर्म व अधर्म? तेव्हा दत्त महाराज हसले आणि त्यांनी आपले स्वरूप दाखविले. तात्काळ तिथे स्मशानाऐवजी योगभूमी दिसू लागली. कुत्रे वेदरूपात प्रकट झाले आणि ते कावळे म्हणजे सर्व शास्त्रे होते. दत्त महाराजांनी विचारताच विष्णुदत्त ब्राह्मणाने त्यांना श्राद्धाचे निमंत्रण दिले. मात्र दत्त महाराजांनी एक अट घातली, जर पंक्तियोग्य ब्राह्मण असतील तरच मी भोजन करेन. यावर तसे ब्राह्मण येतील असे म्हणून विष्णुदत्त घरी आला. झालेला सर्व प्रकार त्याने ब्रह्मराक्षस आणि आपल्या पत्नीस सांगितला. ते अत्यंत आनंदित होऊन स्वयंपाकास लागले. ब्रह्मराक्षस म्हणाला, तुझा कार्यभाग जरी झाला असला तरी माझे अगत्याने स्मरण ठेव. माध्यान्हकाळी दत्त महाराज आले. त्यांचे स्वरूप पाहून विष्णुदत्ताचे भान हरपून गेले. त्याची अवस्था पाहून पत्नी पुढे झाली आणि तिने त्यांना आसन दिले. दत्त महाराज म्हणाले, दर्श श्राद्ध आहे तेव्हा 3 ब्राह्मण पाहिजेत. विष्णुदत्त लगेच बाहेर येऊन त्या ब्रह्मराक्षसाला विचारू लागला, आता कोणाला बोलवावे? यावर ब्रह्मराक्षस उतरला, अरे ब्राह्मण, अग्नी आणि आदित्य हे दोघे यासाठी योग्य आहेत. तेव्हा विष्णुदत्ताच्या पत्नीने दोघांना आमंत्रित केले. हे अग्निदेवा, अत्रिसूत वाट पाहत आहेत, तेव्हा भोजनास सत्वर यावे. त्याचबरोबर बाहेर येऊन सूर्याला वंदन करून ती म्हणाली, हे कश्यप नंदना, दत्तात्रय वाट पाहत आहेत, तेव्हा भोजनास यावे. सत्वर दोघेही देव ब्राह्मण वेशात आले आणि पंक्तीस बसले. तेव्हा तिघा देवांना आग्रहाने वाढायचा योग विष्णू दत्ताच्या आणि त्यांची पत्नी दत्त महाराजांची उच्चिष्ट हे त्या ब्राह्मराक्षसाला दिल्यावर तो देखील मुक्तीस गेला. तर बघा, एका ब्राह्मणाने आपल्या वडिलोपार्जित व्यवसाय खूप कष्ट करून खूप पैसे कमावले. सुखाचे संपन्न दिवस भगवंताच्या कृपेने ते प्रत्यक्ष अनुभवत होता. फक्त एकच दुःख नवरा बायको दोघेही अनुभवत होते. त्यांना मूलचाळ नव्हते. घरात चिमुकली पावले रेंगाळलीच नाहीत. म्हणून दोघेही एकदा गाणगापूरला गेले. श्री दत्तात्रेयांची पूजा केली आणि नवस केला की हे प्रभू, आपल्या कृपेने आम्हाला पुत्रलाभ झाला तर सहस्र भोजन घालू. आश्चर्य म्हणजे त्यांची देव प्रार्थना फळाला आली आणि वर्षभरात त्यांना मुलगा झाला. परंतु त्याच सुमारास ते करीत असलेल्या व्यवसायात फार मोठी खोट आली. ब्राह्मणाचे दिवाळे बाजले, समाजातील पद गेले. त्याचा ब्राह्मणाच्या मानसिकतेवर परिणाम झाला आणि त्यातच त्याला हृदयाचा विकाराचा झटका, तीव्र झटका आला आणि त्यातच ब्राह्मणाचे निधन झाले. ब्राह्मण पत्नी त्यामुळे उघड्यावर पडली. काय करावे हे तिला कळेना. आपल्या हातून नवस फेडला गेला नाही याचे तिच्या मनाला विलक्षण बोच होती. लेकरू लहान, घरात अनन्न दशा आलेली. यजमान गेले, पैसा गेला, नवस कसा फेडायचा या विचाराने ती ग्रासली गेली. शेजारणीने तिची व्यथा जाणली. ती बाई ब्राह्मण पत्नीला म्हणाली, तू <clears throat> गाणगापूरला पुन्हा जा, साक्षात श्री दत्तात्रेयांची सेवा कर, ते आपला नवस तुझ्याकडून फेडून घेतील. सल्ल्याप्रमाणे ती ब्राह्मण पत्नी गाणगापूरला गेली. काही दिवस तिने पूजा केली. एक दिवस तिला स्वप्न दृष्टांत झाला. स्वतः श्री दत्तप्रभूंनी ब्राह्मणीला दर्शन दिले आणि सांगितले, माझा अवतार असलेले श्री स्वामी समर्थ जे आहेत ते अक्कलकोटात वास्तव्याला आहेत. त्यांना तू जेवण करून स्वतःच्या हाताने भरव आणि म्हणजे तुझा नवस फिटेल. ब्राह्मण स्त्री गाणगापूरहून अक्कलकोटला आली आणि दूर उभे राहिले. स्वामींच्या जवळ कसे जायचे हा तिला प्रश्न पडला होता. इतक्यात स्वामींची हाक तिच्या कानावर आली, माते पुढे ये, मला तू जेवायला घालणार आहेस ना? स्वामींनी आपल्या मनातले विचार ओळखले कसे याचे तिला आश्चर्य वाटले. ब्राह्मण स्त्रीने नैवेद्याची तयारी केली आणि स्वामींना मोठ्या प्रेमाने भरवले. स्वामी चटकन म्हणाले, तुझे सहस्र भोजन झाले बरे. ब्राह्मण स्त्रीला खूप आनंद झाला. आपण प्रत्यक्ष परमेश्वराला घास भरवले या आनंदाने ती होती. स्वामींनी तिच्या अन्नोदकाची सोय राजवाड्यात केली होती. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही काळाच्या अतीत गेल्याशिवाय तुमच्या मनातल्या सर्व प्रकारच्या आशा नष्ट होणार नाहीत. आशा नष्ट झाल्याशिवाय अध्यात्मात प्रगती नाही. एक कायम लक्षात ठेवा की आशा सर्व दुःखांचे मूळ कारण आहे. मनात आशा जागृत अवस्थेत असते, म्हणून निराशा वारंवार पदरात पडते. हा आशा निराशेचा खेळ प्रथम संपुष्टात आणा. एक लक्षात घ्या की आशा नेहमी भविष्यकाळीच निगडीत असते. आपण भविष्यात सतत डोकवायला लागले की त्यातला वर्तमान हातातून सटकतो. नामस्मरण वर्तमानातच नांदते. नामस्मरणाला भविष्यकाळ मंजूरच नाही, म्हणून प्रथम भविष्यकाळ संपुष्टात आणा.
असा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात येतो, कारण फक्त नरसोबाच्या वाडीलाच हा विधी संपन्न होतो. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे हा संततधार विधी चैत्र शुद्ध पंचमी ते द्वादशी अशा 8 दिवस असतो. यावेळच्या यात्रेदरम्यान संततधार संपन्न होणार आहे. वैशाख वनव्याचा दाह श्री दत्त महाराजांच्या सुकुमार पावलांना होऊ नये म्हणून त्यांच्या मनोहर पादुकांवर प्रथम दत्त देवस्थानतर्फे सलग आठवडाभर दिवसरात्र जलाभिषेक होत असतो. त्यावेळी नृसिंहवाडीचे पुजारी तीन पाळ्यांत 8 तास पवना सूक्त, पवमान सूक्त, रुद्रावर्तने पुरुष सूक्त, श्री गुरुचरित्र पठण करीत असतात. एरवी शेजारतीनंतर देवांच्या कट्ट्यावर जायला परवानगी नसते, पण संततधार चालू असताना मध्यरात्रीही भक्त मागील बाजूला अभिषेक चालू असलेल्या पादुकांचे दर्शन घेऊ शकतात. त्यावेळी पुजारी भक्तांना पादुकांवरील पवित्र तीर्थ देतात. देवस्थानच्या संततधारणेनंतर ज्या यजमानांना वैयक्तिक संततधार करायची असेल ते देवस्थानच्या परवानगीने करू शकतात. पूर्वी बरेच यजमान संततधार करीत होते, पण वेळेच्या अभावामुळे आणि महगर्तेमुळे आता एखाद्या दोनच होतात. देवाच्या कट्ट्यावर मागील बाजूच्या ओवारीत एका मोठ्या पडद्यावर दत्त पादुका ठेवल्या जातात. एक मोठ्या अडचणीवर अभिषेक पात्र ठेवले जाते. अत्यंत कडक सोहळ्यात 8 दिवस संततधार चालू असते. 10 ब्राह्मण सोवळ्याने नदीचे पाणी आणून हंडे भरत असतात. 2 ब्राह्मण समोरासमोर बसून सतत वेदपठण करीत असतात. पादुकांवरील जलाभिषेकाचे तीर्थ फार पवित्र असते आणि खरोखरच अकाल मृत्यूहरण व सर्व व्याधींचा नाश करणारे असते अशी भाविकांची श्रद्धा आहे. ओवरी नारळाच्या झावळ्यांनी आणि विविध फुलांनी सजवलेली असते. नरसिंह सरस्वती दत्त महाराजांची सुरेख तसबीर ठेवलेली असते. 7ही दिवस श्री गुरुचरित्र सप्ताह सुरू असतो. ब्राह्मणांना अल्पोपहार भोजन सर्व दिले जाते. समाप्तीला 10 ते 15 ब्राह्मण सामुदायिक पवमान सूक्त म्हणतात, तेव्हा अंगावर रोमांच येतात आणि डोळे प्रेमाश्रूंनी भरून येतात. मग सेवेकरी ब्राह्मणांना वस्त्र दक्षिणा देऊन सन्मान केला जातो व मिष्टान्न भोजन देऊन समारोप होतो. मित्रमैत्रिणींनो, मध्यरात्रीच्या शांततेत मंद वाहणाऱ्या सरितेच्या ध्वनीने आणि ब्राह्मणाच्या धीरगंभीर वेदपठणाने ब्रह्मानंद होतो. जरूर लाभ घ्या. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो. खरंच हे दत्त महाराजांविषयी जे काही बोध मी तुम्हाला सांगितले याचा म्हणजे यातून तुम्हाला खरंच खूप आयुष्यामध्ये शिकण्यासारखं आहे. तर व्हिडिओ हा तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.